मित्रांनो, लंडनमधलं IndiaHouse आता महाराष्ट्र सरकार खरेदी करणार आहे. सन 1905 मध्ये ShyamjiKrishnaVarma यांनी लंडनमध्ये इंडिया हाऊसची उभारणी केली होती. भारतातून लंडनमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची सोय व्हावी यासाठी त्यांनी IndiaHouse उभारलं होतं. पण काही वर्षातच हे ठिकाण भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं एक केंद्रस्थान बनलं. याच ठिकाणी राहून Savarkar आणि त्यांच्या सहकाऱ्याने ब्रिटिशांविरुद्ध कट रचले होते आणि त्यामुळेच भारतीय स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी जगभर पसरली होती. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे रघुजीराजे भोसले यांची तलवार घेण्यासाठी लंडनला गेले होते. तेव्हा काही इंडियन लोकांनी त्यांना इंडिया हाऊसबद्दल सांगितलं होतं. मुंबईत परत आल्याच्या नंतर त्यांनी एक बैठक घेतली आणि महाराष्ट्र सरकारच्या मित्रा या संस्थेमार्फत इंडिया हाऊसची खरेदी करून त्या इमारतीचं जतन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि हा अहवाल महिनाभरात तयार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे ते पाठवणार आहेत. मित्रांनो, ही फक्त इमारत खरेदी करण्याची बाब नाही, तर भारतीय इतिहासाचा एक जिवंत तुकडा आपल्या हातात येण्याचा क्षण आहे. तर मित्रांनो, अशाच काही महत्त्वाच्या गोष्टींसाठी चॅनलला फॉलो नक्की करा.